हा कलर, हा छान दिसतोय.
हा, तो थोडा डार्क आहे ना, त्यामुळे तो मला वाटतो चांगला. हा, तो पण डार्क आहे म्हणून.
हो का, असा आहे ब्लाऊज. आणि सॉफ्ट आहे, अंगाबरोबर चोपून.
नाणीला आणि ताईला अशी नेसता पण येईल.
साडीचं नाव काय? काठपदर.
ही साडी छान आहे ना ताईला?
छान.
नक्की छान आहे.
पण ती हां.
तू एकदा नेस बरं.
<laughs>
काय आता द्यायचं बांधायला? धर तसं हातात.
हे नाही, समोरची ती पैठणी दिसते ना.
या इथं. या इथं.
तिकडे येऊन.
अजून चांगलं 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 नवीन आलंय.
छान आहे की कलर. ओके, असं त्यांना. अगं प्रतीक्षा, त्याच्यापेक्षा ही सुंदर दिसतोय कलर.
दिसता ना?
आहे ना? मगाच्या साडीपेक्षा हा सुंदर. पदर घे बरं. मस्त दिसतोय हा पण. त्याच्यापेक्षा हा छान दिसतोय ना, का नाही? तो बी छान दिसतोय.
भाई, तू मेरे को देखो मत बता. वो काकू क्या टेंगली को बता.
आणि एक घालून बघते का आता, मग झालंच. ही घालून बघ, हो ख्यातली ही हीच आहे ना ही का ती?
ती
बरं, डार्कवाली का?
बघा आता कसं काय नाही ही बघायची असेल तरी पण
नाही, ही म्या म्हणलं होतं का ही बघायची. थांब.
ते दोन्ही पैकी बघायचंय कुठली छान.
ही बघ ग कशी दिसते गौरी ही. नाही जा, तुला कशी गाडी आहे का जायला?
गौरी, तू जायचंय का तिकडं?
ही बघाय पुरे.
गेली तर आण ना मग.
गेली तर आलेले. 4 वाजून 3 मिनिटं झाले तर तुम्ही थांबता का?
हा, येतात ना ती. हो का, ती येतात. कोणती? तक्षशिला आहे.
तुम्ही काय आणलेली साडी संपल्या होय सगळ्या?
सगळ्या एक सुद्धा नाही राहिली.
छान वाटते का नाही?
तिला म्हणते मी हे सगळ्यात भारी दिसतोय, माझं कुठं ऐकते ती.
मम्मी, तुम्ही डार्क मधलं म्हणत होती त्यावेळेस.
नमस्कार मैत्रिणींनो. कशाला आणलंय बापू?
ही तुला दिवाळीला खायला.
हम्म.
काळा जामून, गुलाबजामुन.
बघा, ह्याच्या घरी गेल्या, ह्यो माझ्या घरी आल्या, मी ह्याला चकरती म्हणून ह्याने काय आणलंय बघा.
मग आता नको तुझ्या घरी रोज चक्कर.
हो का? हे दुधावाला हो का इथं राहते तर?
मग आता काही आम्ही झाडावर राहतो.
कुठं राहता हो तुम्ही?
आता दिवाळीमुळे थोडं खाली आलोय झाडावर.
हा हो का?
झाडावर.
ह्यांच्यात हे असलं असतं मैत्रिणींनो. आणि त्यो कामगारांना वाटतो एक एक पुडा दुध डेअरीवाल्यांना पाठतो, त्याच्यावर मला बी असतं एक.
केले आपल्या गरिबीने. की 200-250 ते पुढे केले. 250 250 पुढं.
ते म्हणतात मग कोण आहे नवी? नवी मला विचारते आणि ताईसाहेब आणि ते आका कोण आहे? तर माझा मावस भाऊ आहे बरं का.
अगं, आता निम्यांचं पाठ झालं असेल.
निम्यांचं झालंय, पण नवी म्हणते ना कोण आहे.
<laughs> खा खा तर घे बघ, खाऊन बघ कसं लागतंय.
होय शपथ, हो का मैत्रिणींनो?
खूप छान आहे.
काय नाही, कविताचं ह्यांचं ह्यांचं ना ह्या तुपावाल्यांचं पैसे द्यायला आलते मी. कुरिअरला टाकलेलं 16.5 लिटर तूप झालतं.
लोकांचं घरचं वेगळं, घरचं वेगळं.
आणि लाडूला नेलेलं 20 लिटर झालतं. 36.5 लिटर तुपाचं पैसे झालतं माझ्या डोक्यावरती. ते हिशोब क्लिअर केला, फक्त 1350 रुपये देणं राहिले, बाकी सगळं दिलं.
बराच आकडा आला.
ते वहिनीच बघायचं असतं आधी घर.
बघ की बायकोकडे जातोय पळत.
दाव काय आणलंय?
त्याची मिठाई.
सकाळी ना व्हिडिओ बघितलेला. अयो, गऱ्याचं लाडू केलेत, बालुशाही केली, भाकरवड्या केल्या, बर्फी केली, फरसाणा केला, मोतीचूर लाडू केलं, सोनपापडी.
लाडू सगळं घरी फ्रेश केलेलं. एक दोनच आयटम फक्त आपण.
सोनपापडी घरीच केली काय?
नाही नाही, सोनपापडी आणि ती हा भाकरवडी, मैसूर पाक आणि ती वडी, ती काय बर्फी.
आणि भाकरवड्या. ही डेअरीवाल्यांना द्यावं लागतं ना रे?
हा, लोकांना 200-250.
तिला पाहिजे.
किंवा त्याच्यात तरी लागतं ते.
आमच्या कविताला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पहिल्याच दिवशी आम्ही चालू केलंय.
आयला पहिल्यांदा इजभाऊनी मिठाई आणली नाही, मावल्याने आणली, परत आणली शुभमनी, कविताने आणली.
पहिल्याच दिवशी आम्ही चालू केलंय.
आता तो कधी एक घेऊन आली, थांबा धावती तुम्हाला.
तीन तीन मिनिटं.
प्रत्येकाच्या वेगळी. आता यात जरा
दिवशी चालू केलंय बघा.
मावल्याने एकदा आणली, आर्यनने आणि कविताने एकदा आणली आणि हिने एकदा आणली.
वाढ आहे बरं का. आता यात जरा वेगळं आलंय बरं. ही वेगळं आले आता, ते पूर्ण वेगळं.
आता ही मैत्रिणीनं भरायचं खिशात.
बरं बरं
बॉक्स मध्ये भरून घ्या.
असंच बॉक्स आहे ते, बॉक्सात
बॉक्स मध्ये
झालं बाय करायचं, दोन लाडू तर झालं,
आणलं
मम्मी आणि का आता पुढं कुठल्या घरी?
चार बालुशाही झाल्या, दोन
गोड झाले.
पुढच्या कुठं घरी जायचं
लाडू झालं,
मी एवढा
दीदी?
बाय.
गोड खाणार पण गोड खाई नाही.
ती दीदी म्हणते पुढं कुठं जायचं?
बस झालं.
पुढं कुठल्या घरी जायचंय आता?
कुठल्या घरी जायचं म्हणते पुढं अजून. अजून कुठं जायची?
पहिल्या दिवशी सुरू केलंय, आता काय करावं?
पुढच्या घरी तिथे इथं जात शेजारी ती मिळेल.
पुढच्या घरी जायचं म्हणते अजून लय.
काय मैत्रिणींनो, अगो
नाही नाही, प्रोफेशनल माणसांच्या घरी जायचं.
लय दिवसाने आले लय.
जिथं गेलं असं
पप्पाला फोन कर संध्याकाळी या म्हणा इकडं.
हक्काने मिळलं पाहिजे अशा घरी आम्ही जाते.
हा
आता आम्हीच त्यांच्या आजीच्या घरी जाईल.
हा.
नाही, उद्या आता संध्याकाळी गाण्याला आणि पप्पाला लावून दे.
नाही, दिवस बदलू नका, उद्या उद्या.
नाही, आता आम्ही दोघे गेलो की
मदरा पण तू बारीक झाली अगं बाबड्या, शपथ, पण छान दिसते या.
नाही झाली, नाही झाली. नाही, तिकडे गेल्या बारीक होती मामाच्या घरी.
कुठं?
जाऊ का तिकडे गेल्या? जाऊ का तिथं मोजक खाया.
तिथं मोजकं खायला असतं काय त्याला.
तुला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मिठाई पुढे ठेवून.
हा बस इथं खा.
घेणार आहे.
इकडं शुभमला शुभेच्छा, कल्पनाला शुभेच्छा, इजभाऊला दिल्या, आले आले दिल्या त्याला.
खाती असते
आता मी आता फटाकडा घेणार.
नको बाळा, सारखे रस्ते तू.
बाहेरचा फटाकडा.
कशाला त्याला खेळायचंय आता?
आता नको नको, पॅक केलं ना.
नानीला एक आणि ताईला एक बॉक्स घेतलाय. मिठाईचा बॉक्स कितीला आहे ग कविता? 150 रुपयाला ना?
हा
जर कुणाला वाटाय पाहिजे नसते तर
हा, पाहिजे असं.
ही खोल ग, ह्यात 150 रुपयाला कसला असतो दाखव रे इजभाऊ.
अरे दुसरा एक सुट्टा के असला तर दे की त्याला, त्याला दाखव.
सुट्ट नाही तर सगळं पॅकिंग केलं.
मग हे खोल की मला दाखवून दे की त्यात काय काय आहे ते.
पॅकिंग करून बाबा.
मैत्रिणींनो, बारामतीत MIDC जर कुणाला मिठाईचं बॉक्स पाहिजे असते ना वाटायला दिवाळीसाठी, तर हे असं मिळतात. मी नानीला एक आणि ताईला एक चालवलाय.
हो का, हे असं मिळतं. गऱ्याचा लाडू, बुंदीचा लाडू, पेढं दोन येतं आणि पेढं काय बारकं नाही हो का.
मैसूर पाक आहे.
मैसूर पाक, बालुशाही, बर्फी.
बर्फी. ह्याला काय म्हणतात काका?
काळा जामून, गऱ्याचा लाडू, पपईचा असतं तसलं.
काय होतं त्यांना?
बदाम हलवा म्हणतात.
हां, बदाम हलवा आणि भाकरवडीन ही ही 150 रुपयाला असते.
आहे, बाकरवडी आहे, पुन्हा आणखी त्यात बालुशाही आहे.
सोनपापडी इधर आहे.
हां, हे असते. ह्याच्यात बी आहे की. हे जर कोणाला पाहिजे ना असेल तर हे असं मिळतं आणि हो का, ह्याच्या एवढं फ्री मिळतं.
ए.
हे आलेल्यांना हो का, हे तुम्ही घरी या पण.
घरी आले.